yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा चार जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक तीन जुलै रोजी जे टी महाजन स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal तालुक्यातील अंजाळे या गावात रस्त्यातून बाजूला व्हा अशा सांगितल्याच्या रागातून दोघांनी एका एकाहत्तर वर्षीय वृद्ध शेतकऱ्याला शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांचे डोकेच फोडले. ही घटना दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक एकोणतीस जून शनिवार रोजी सकाळी दहा वाजून वीस मिनिटाला दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. अंजाळे तालुका yawal या गावात पंडित काशीनाथ कोळी हे शेतीसाठी बियाणे घेण्यासाठी जात होते. तेव्हा रस्त्यात उभ्या असलेल्या मधुकर सोना सपकाळे व तुषार मधुकर सपकाळे यांना त्यांनी सांगितले की रस्त्यातून बाजूला व्हा. तेव्हा अशा बोलल्याच्या रागातून पंडित कोळी व एकाहत्तर वर्ष या वृद्धाला मधुकर सपकाळे आणि तुषार सपकाळे या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांच्या डोक्यावर मारून दुखापत केली. तेव्हा या जखमी अवस्थेत वृद्धाला yawal ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचारासाठी आणण्यात आले व या प्रकरणी yawal police ठाण्यात पंडित कोळी यांच्या फिर्यादीवरून दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक नितीन चौहान करीत आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.